हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. अक्षय या शब्दाचा अर्थच मुळी असा होतो, कधीही न संपणारा, ज्याचा कधीही क्षय होत नाही अशी गोष्ट. आणि म्हणूनच अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्ही जे काही करता त्यामुळे तुम्हाला अक्षय पुण्याची प्राप्ती होते. त्या दिवशी तुम्ही जप करा, नामस्मरण करा, parayan करा किंवा दानधर्म करा. या सगळ्या सत्कार्यातून तुम्हाला जे पुण्य मिळतं ते कधीही न संपणारं असं पुण्य असतं. जर या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी काही खास उपाय केले तर निश्चितच आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होतं. आणि माता लक्ष्मी चंचल आहे म्हणून घरामध्ये पैसा टिकतो आणि वाढतो सुद्धा. माता लक्ष्मी चंचल आहे म्हणून असे काही उपाय करून पाहिल्याने घरामध्ये पैसा टिकतो आणि वाढतो सुद्धा. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं. म्हणून यासाठी काय करावं? पुरातन काळापासूनच कवडी ही लक्ष्मीदायक मानली गेली आहे. परदेशात सुद्धा कवडीला धनदायक मानलं जातं. लक्ष्मी प्राप्तीसाठी कवड्यांचा वापर केला जातो. गल्ल्यात सुद्धा एखादी कवडी ठेवली जाते. आणि म्हणूनच अक्षय तृतीयाला सोनं खरेदी करू शकत नसाल तर कवड्यांचा हा उपाय अवश्य तुम्ही करा. तुम्ही या दिवशी कवड्या नक्की खरेदी करा. तर करायचं काय? तर अक्षय तृतीयाच्या दिवशी लाल वस्त्र घ्या, त्यात अकरा कवड्या बांधून देवघरात लक्ष्मी मातेजवळ ती पुडी ठेवा. सकाळ आणि संध्याकाळ असं दोन्ही वेळेस लक्ष्मी मातेची पूजा करा. कवड्या मात्र लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतात. क- अक्षय तृतीयाला पूजा केल्यानंतर या कवड्या तुम्ही जिथे पैसे ठेवता तिथे म्हणजे तिजोरीमध्ये तुम्ही ठेवून द्या. असं केल्यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करते आणि पैसा टिकायला सुरुवात होते. अर्थातच आपली आर्थिक स्थिती सुधारते. अक्षय तृतीयाच्या दिवशी महालक्ष्मी अष्टक, श्रीसूक्त यांसारखे स्तोत्र म्हणालात तर याचा सुद्धा आयुष्यात चांगला परिणाम दिसून येतो. महालक्ष्मी अष्टक अकरा वेळा म्हणा आणि जर श्रीसूक्त म्हणणार असाल तर सोळा वेळा म्हणा. याप्रमाणे म्हटलात तर माता लक्ष्मीच्या कृपेचा अनुभव तुम्हाला निश्चितच येईल. आता बघूया अक्षय तृतीयेबद्दल भगवान श्रीकृष्णांनी धर्मराजाला काय सांगितलं. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, या तिथीला केलेलं दान हवन क्षयाला जात नाही, म्हणूनच ऋषीमुनींनी याला अक्षय तृतीया असं म्हटलं आहे. जे काही या दिवशी कर्म केलं जातं ते अक्षय राहतं, म्हणून या दिवशी दान करावं. म्हणजे या आधीची पापं केलेली असतात ती काही प्रमाणात कमी होतात, पुण्यसाठा वाढत असतो. दानाचा सुद्धा प्रकार आहेत.
धनाचे दान. धनाचे दान म्हणजे गरिबाला दान करणं किंवा अशी एक संस्था जी धर्मासाठी कार्य करत आहे. दुसरं दान मनाचं दान म्हणजे कुलदेवीची सेवा करणं, नामस्मरण करणं, गुरूंची सेवा करणं, नामस्मरण करणं. या दिवशी एक दान आवर्जून करावं, ते म्हणजे उदक कुंभाचे दान. उदक कुंभाचे दान म्हणजे काय? मातीचा एक पाण्याने भरलेला माठ दान करणं, त्यात एक सुपारी टाकून ब्राह्मणाला तुम्ही दान करू शकता. त्यामुळे पितृदोष असतील तर त्याच्यातून मुक्ती मिळते. पितृदोषासाठी हा उपाय अत्यंत प्रभावशाली असा आहे. गरिबांसाठी एखाद्या ठिकाणी पाण्याची सोय तुम्ही करू शकता. प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी तुम्ही पाणी ठेवू शकता, म्हणजे हे सुद्धा पुण्याचंच काम आहे. उपाशी व्यक्तीला तुम्ही अन्नदान करूच शकता या दिवशी. आता अक्षय तृतीयाच्या दिवशी काय करू नये तर खोटं बोलू नये, वादविवाद घालू नये, मांसाहार करू नये. या दिवशी लक्ष्मीपूजन जरूर करावं. माता लक्ष्मी स्तोत्राचं पठण जरूर करावं. इतरांच्या भल्याचा विचार करावा, म्हणजे आपलंही भलंच होतं. दिलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.